नमस्कार मित्रांनो, मी आशिष पोटभरे मनापासून स्वागत करतो आपलं दैनिक पशु बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, ज्यामध्ये आपण म्हैस लाईव्ह विताना पाहणार आहोत. कुठलीही म्हैस विण्याच्या अगोदर उठबस करायला चालू करते, त्याच्यानंतर असा हा मूत्रंडीचा फुगा येतो. मूत्रंडीचा फुगा आल्यानंतर वासराचं डोकं असणारा व पाय असणारा फुगा येतो. मग ह्या फुग्यात पाय आलेला दिसत आहे. पाय आल्यानंतर हा फुगा थोड्या वेळाने फुटतो आणि पाय आणि डोकं बाहेर यायला चालू होतं म्हैस कळा दिल्यानंतर. ही आमची वगार वीत आहे, ही पहिल्यांदाच वीत आहे मित्रांनो. आता पहिला वेत म्हणलं की कोणचं बी जनावर जरा बेजार होतंयच, पण आमच्या म्हशीला आम्ही आधीच खुराक चालू केला होता. घुगरी वगैरे आधीच रटावून दिली होती, वैरण वगैरे भरपूर प्रमाणात दिली होती, त्यामुळे तिला तसं काही झालं नाही. ताकदबाज म्हैस आहे. तर अशा प्रकारे फिरते जनावरं, पोटात दुखत असतं त्यांच्या विताना आणि बसायला बघत असतं. जेवढ्या लवकर बसल तेवढं, जेवढं जनावर बसेल तेवढ्या लवकर वासरू बाहेर येतं. मग आता बसली म्हैस, दोन्ही पण खुरं बाहेर आलेले आहेत, फुगा फुटलाय. आता मुंडी येईल थोड्या टायमानं. वासरू बाहेर आल्यास तर तुम्ही एकदम हैराणच होणार आहात. एकदम वेगळं आणि अजब गजब वासरू जन्मलेला आहे. आता घरचे म्हणाले घोड्याची सावली पडली म्हणून असं जन्मलंय. तसं काय असतं का? कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा, कारण आमच्या घरी एक पांढरी घोडी आहे, एकदम पांढरी शुभ्र, म्हणजे तिला असा कुठंच डाग वगैरे नाही, गुलाबी नुकरी आहे. तिच्या बाजूला कधी कधी म्हशी बांधून राहायची. असं काय असेल तर कमेंटमध्ये हो म्हणून नक्की सांगा मित्रांनो, तेवढीच मला माहिती होईल. बघा त्याचं तोंड सुद्धा पांढरं दिसायले आणि पाय पण. म्हैस जसं जसं कळा देईल तसं तसं वासरू बाहेर येईल. पण आता पहिला रो आहे म्हणलं आम्ही, येत होती आपोआप, पण थोडी मदत करायला लावली पप्पाला आणि दादाला. कोणत्याही म्हशीचं वासरू ओढताना तिच्या कासकडे ओढायचं असतं, म्हणजे सोपं जातं आणि व्यवस्थित वासरू बाहेर येतं. खूप कष्टाचं काम असते वासरू बाहेर ओढायचं, हात वगैरे सारखं सटकत येत. आम्ही पहिलं राख वगैरे घेत होतो, आता काय तेवढं काय नाही, म्हैस ताकदवार आहे म्हणून काय गरज पडली नाही राखाची वगैरे.
बघा हे वासरू एकदम बांड घोडं जन्मल्याने, ज्याला आपण आबलक म्हणतो, तशा कलर मध्ये वासरू जन्मलेला आहे. पप्पा बघत आहेत वगार आहे का हाल्या आहे, ते वगार होते. काहीतरी वेगळं आणि काहीतरी अजब असं वासरू दिले म्हशीनं. असं कशामुळे झाले असेल कमेंट मध्ये नक्की सांगा मित्रांनो. खूपच वेगळं आणि अजब वासरू दिले म्हशीनं. आता वासरू मोठं झालंय, तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट मध्ये सांगा, त्याचे फोटो मी पोस्ट करेन. कारण 8 दिवस झाले याला येऊन, कामात असल्यामुळं व्हिडिओ काय अपलोड करणं झालं नाही, एडिट करून अपलोड करावं म्हणलं तर काही झालं नाही. तर म्हैस बेजार झालेली असते आणि असं आपण तिचा बळस चाटायला नाही दिलं तर ती डबल चाटत नाही, म्हणून थोडा बळस काढून तिच्या तोंडात घालायचा किंवा वासरू तिच्या समोर ठेवून द्यायचं, म्हणजे ती वासराला चाटते आणि वासराची माया लागते. काही काही वेळा कसं होतं, कोणी वासरू समोर ठेवत नाही, मग त्याला वासराला माया लागत नाही आईची आणि ती दूध काढायला नक्कीच सतवते, त्रास करते. आमच्या घरचे जनावर काय तसं कधी करत नाहीत, भरपूर जणांचा आपण बघितलेला आहे म्हणून अनुभव सांगतोय. छानपैकी असं वासरू जन्मलंय, पण कलर खूप वेगळा आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी छोटीशी विनंती करतो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जावा. धन्यवाद.